दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं सोलापुरातील चार पुतळा ते जिल्हा परिषद पूनम गेट येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपस्थित हजारो महिलांनी थाळ्या वाजवून सरकारचा निषेध व्यक्त केला. पोषण ट्रॅकर, प्रोत्साहन भत्ता, THR, face recognition इत्यादी प्रलंबित प्रश्नासंदर्भात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली चार पुतळा ते जिल्हा परिषद पूनम गेट येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीनं भव्य असा मोर्चा काढण्यात आला. यानंतर या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी थाळ्या वाजवत सरकारचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली. दरमहा पेन्शन, प्रोत्साहन भत्ता, आजारपणाची भरपगारी रजा, थकीत उन्हाळी रजेचं मानधन, मदतनीस, पोषण ट्रॅकर प्रशिक्षण, फेस रिकग्निशन, 3 ते 6 वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढणे, नवीन सिम देणे, मोबाईल प्रोत्साहन भत्ता देणे, रजिस्टर आणि अहवाल फॉर्म देणे, साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोच करणे अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर याच्याही पेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, असं कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड आणि उपस्थित अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सांगितलं.
मी सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा राज्याचा कार्याध्यक्ष आहे. आजचा हा मोर्चा FRSची सक्ती बंद करा यासाठी आहे. लाभार्थ्यांना जो THR दिला जातो, ते THR दिल्यावर पूर्वी पालकांकडून फक्त सह्या घेत होत्या, परंतु आता केंद्र सरकारने, महिला बालकल्याण विभागाने त्या लाभार्थ्यांच्या पालकाचे फेस रिकग्निशन, फोटो काढायची सक्ती केलेली आहे. ते फोटो काढत असताना अनेक अडचणी येतात. शासनाने दिलेला मोबाईल अत्यंत निकृष्ट आहे. त्यामध्ये फोटो काढत असताना त्या पालकांचा फोटो व्यवस्थित निघत नाही. त्या फोटो काढत असताना त्याला सांगायचं, तोंड इकडं करा, तोंड इकडं करा, डाव्या बाजूला बघा, उजव्या बाजूला बघा, डोळे बंद करू नका. हे एका अंगणवाडी ताईंनी करायचं आणि ते पालक OTP देत नाहीत, फोटो देत नाहीत. ते म्हणतात की आधी सरकारला सांगा की आहार जो दिला जातो आमच्या लाभार्थ्यांना, जो निकृष्ट दर्जाचा दिला जातो, तो आहार चांगल्या प्रतीचा द्यावा, तर आम्ही तुम्हाला फेस रेकग्निशन करायला आम्ही देऊ, असं ते सांगतात. वाटेल तसं पालक बोलत असतात आणि हे आमच्या अंगणवाडी ताई सहन करत असते. सरकारला माझं सांगणं आहे की शासनाने याचा विचार करावा. लाख रुपये पगार घेणाऱ्या लोकांना फेस रिकग्निशन नाही, आहार वाटप करणाऱ्यांना, पण 1300 रुपये मानधन घेणाऱ्या अंगणवाडी ताईंना सकाळी 7 वाजल्यापासून 13,000 13,000 रुपये मानधन घेणाऱ्या अंगणवाडी ताईंना सकाळी 7पासून संध्याकाळी 7पर्यंत हे काम करावं लागतं. पालक हे वेळेवर भेटत नाहीत, भेटले तर ते फोटो देत नाहीत, त्यांचे KYC केलेली नसती, आधार नंबर त्याला मॅच होत नाहीत, अशा असंख्य अडचणी त्यामध्ये आहेत. त्यामुळं आमची मागणी आहे केंद्र सरकारने हे FRSचं काम बंद करावं आणि अंगणवाडीचं मूळ शिक्षण जे आहे प्राथमिक शिक्षणावर त्यांनी भर द्यावा असं माझं म्हणणं आहे. आणि मुलांचं कुपोषण दूर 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 करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे अशी आमची मागणी आहे. सरकारने हे बाजूला ठेवलेलं आहे आणि त्या अंगणवाडी ताईंना नुसतं ऑनलाईन कामाची घाई घेतलेली आहे. शाळेत गेला की ऑनलाईन फोटो टाका, शाळा सुटताना ऑनलाईन फोटो टाका, ही सक्ती ही दादागिरी बंद चालली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांची दादागिरी खूप वाढलेली आहे. सेविकांचा BP वाढतोय, सेविकांची शुगर वाढते. हे काम कशासाठी का म्हणून तुम्ही करताय? पूर्वी काम होत होतं, THR दिल्यावर पालकांची सह्या पालक देत होते, मग आताच काय हे बंद झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रस्ताव अर्थ विभागात पडू नये. माननीय अजितदादांना माझी विनंती आहे, या गरीब कष्टकरी अंगणवाडी सेविकाची पेन्शनाचा लवकरात लवकर तरतूद करावी आणि त्यांना मंजूर करून ती पेन्शन द्यावी. माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे, ग्रॅच्युटी द्या, त्यांना कायम करा. गुजरात हायकोर्टचा निकाल आहे, अंगणवाडी सेविकांना कायम करा. पण हे सरकार ऐकत नाही. या सरकारला आता मला असं वाटतं की अघोषित आणीबाणीच आहे आणि सरकारने आता नवीन कायदा केला आहे, जनसुरक्षा कायदा. तुम्ही का सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, संप करायचे नाही, आझाद मैदानाला फक्त 5,000 लोकांच्यावर जास्त लोकांना आणायचं नाही, हे काय चाललं आहे? म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मार्ग दाखवला आणि संघर्ष करण्यासाठी भाग पाडलं, ते पूर्णपणे त्याचा विसर या सरकारला पडलेला आहे आणि लोक हुकुमशाहीकडे या सरकारची वाटचाल आहे, त्याचा आम्ही निषेध करतो हे आज सांगायला.
मी हेमा शिवाजी गव्हाणे, एक अंगणवाडी सेविका म्हणून बोलते की ज्या अडचणी आहेत FRSच्या त्या स्वतः आम्ही भोगतोय. मेन असं झालंय, ज्याच्यासाठी ही योजना आहे ते लोक वंचित राहायला लागलेत. कारण आधार हे काय झालंय, जे सुशिक्षित आहेत, जे चांगल्या घरचे आहेत ते लोकांचा ऑलरेडी त्यांचा आधार आहे. पण जे लोक आहारापासून वंचित राहतात, म्हणजे तळागाळातल्या लोकांना अजून आधार पण आधार काढलेले नाहीत, लाभार्थी आधार नसल्यामुळं वंचित राहिलेले आहेत. म्हणजे ज्यांच्यासाठी ही योजना आहे तेच लोक ह्या गोष्टीपासून लांब राहायला लागलेत. हे पहिल्यांदा ह्या सरकारला मी सांगू इच्छिते की ही योजना आहे ना, ज्या तळागाळातील लोकांना आहे त्यांच्यासाठी. आणि आहार प्रथमच कसा आहे, निकृष्ट दर्जाचा आहे की जो एक जनावर एक पाण्यात टाकलं तर मासासुद्धा खाणार नाही अशा लायकीचा आहार देत आहे. आणि तुम्ही त्याच्यासाठी OTP FRS आमच्याकडून करून घेताय, जे की पालकांना आम्हाला एका पालकाला जवळजवळ 100 वेळा त्याच्या घरी जावं लागतं. ह्याचा परिणाम मुलांच्या अनौपचारिक शिक्षणावर व्हायला लागलेला आहे. आज तुम्ही इकडं पट वाढवा म्हणून आमच्याकडे तगादा लावताय, दुसरीकडे आमचा वर्ग सोडून आम्हाला सर्वेमध्ये फिरावं लागतं. ह्या गोष्टी कुठंतरी थांबायला पाहिजेत. ज्या मेन गोष्टी सहा उद्दिष्ट आणि सहा सेवा आहेत त्याच्यापासून वंचित राहायला लागलेत लाभार्थी आणि कुठंतरी ऑनलाईनवर आम्हाला जोडलं जात आहे. पालक पण आमच्याबरोबर म्हणतो की बाई बघल त्यावेळेस कशावर आहे, मोबाईलवर आहे. पण आम्हाला आत्ताच ह्याच वेळेस सेकंदात मिनिटात आम्हाला काम मागितलं जातं ऑनलाईन आणि ते आम्हाला करावं लागतं, कारण आम्हाला दुसरं काही नाही, तुम्हाला मानसेवी आहात, तुम्हाला काढून टाकलं जाईल हीच धमकी देऊन आमच्याकडून काम करून घेतलं जातं आहे. जसं का वेठबिगारीसारखं आम्हाला आता राबवलं जातं आहे. आज मी शासनाला सांगू इच्छिते, जे तुम्ही ज्याच्यासाठी योजना आहे ते लोक लाभार्थी वंचित जर राहत असेल तर तुमच्या ऑनलाईनला काय जाळायचं का?
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.